नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Live मनपूर्वक स्वागत. दुबईतील साई भक्ता कडून तब्बल 1 कोटी 58 लाखांचे सुवर्णदान, सोन्यात घडवली ओम साईराम अक्षरे. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर भाविक साईबाबांना दान देत असतात. दुबईतील एका भाविकानं ओम साईराम लिहिलेली अक्षर दान केली आहे. शिर्डी साईबाबांना हैदराबादमधील आदिनारायण रेड्डी यांनी 2008 साली सुवर्ण सिंहासन दान स्वरूपात दिलं होतं. तेव्हापासून हेच साईबाबांना मिळालेलं सर्वात मोठं दान मानलं जात होतं. मात्र तब्बल 17 वर्षानंतर आज पुन्हा एकदा साईबाबांना सर्वात मोठं सुवर्णदान दुबईतील एका साई भक्तानं अर्पण केलं आहे. या भक्तानं 1 किलो 623 ग्रॅम 600 मिली वजनाची 2 सुवर्ण ओम साई राम अक्षरं देणगी स्वरूपात अर्पण केली आहेत. याची किंमत तब्बल 1 कोटी 58 लाख रुपये असून या भाविभक्तानं गुप्तदान केलं असून आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती साईबाबा संस्थानाला केली आहे. साईबाबांना सुवर्णदान देणारे हे दुबईतील भाविक दर महिन्याला शिर्डीत येऊन समाधीचं दर्शन घेतात, तसंच आरतीला उपस्थित राहतात. साईबाबा दर्शनानंतर ते संस्थानाला न चुकता साधारण 1 लाख रुपयाची देणगी अर्पण करतात. साईबाबांना सोन्याचं काहीतरी दान करावं अशी त्याची अनेक वर्षापासूनची इच्छा होती. अखेर गुरुवारच्या पवित्र दिवशी त्यांनी 2 सुवर्ण ओम साईराम अक्षरे अर्पण करून ती इच्छा पूर्ण केली. एका भाविकानं दिलेलं सुवर्णदान साईबाबा संस्थानाच्या वतीनं समाधी मंदिरातून भाविक दर्शन घेऊन बाहेर पडणाऱ्या दोन्ही द्वारावर बसवलेले आहेत. त्यामुळं मंदिरातून बाहेर पडताना भाविकाच्या मुखातून ओम साईराम असा जयघोष घुमतोय. या दानाविषयी माहिती देताना मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर म्हणाले, या भाविकांची इच्छा होती की त्यांचं दान हे गुप्त राहावं, त्यामुळं त्यांचं नाव जाहीर केलेलं नाही. यावेळी संस्थानाच्या वतीनं या भाविकांना शाल, शाई मूर्ती आणि उदी देऊन सन्मान करण्यात आला. दरवर्षी कोट्यावधी भाविक शिर्डीमध्ये श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र देणाऱ्या शिर्डी साईबाबाच्या दर्शनासाठी देश विदेशातून दरवर्षी कोट्यावधी भाविक शिर्डी येतात. यावेळी भाविक साईबाबांना भरभरून दान अर्पण करतात. 2008 साली आदिनारायण रेड्डी यांनी सुमारे 100 किलो सोन्याचं सिंहासन साईबाबांना बाबा संस्थानाला दिलं होतं. यानंतर अनेक भाविक आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर साईचरणी सोन्या चांदीची वस्तू तसंच रोख स्वरूपात दान करतात. मात्र आजचं हे सुवर्णदान 2008 नंतर सर्वात मोठं दान ठरलं आहे, अशी माहिती साईबाबा संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. देश विदेशातील भाविकांसाठी घेतलेला महत्त्वाचा निर्णय. मागील काही वर्षामध्ये गोरक्ष गाडीलकर यांनी देश विदेशातील भाविकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत.
भाविक मंदिरामध्ये किंवा परिसरामध्ये भेटले तर ते स्वतः त्यांच्याशी संवाद साधतात. शाल, शाही मूर्ती आणि उदी देऊन त्यांचा सत्कार करतात. त्यामुळं भाविकांना मिळणारा हा सन्मान त्यांच्या श्रद्धेमध्ये आणि सेवाभावामध्ये भर घालणारा ठरत आहे. परिणामी साईबाबांच्या दानपेटीमध्ये विदेशी देणग्यांचीही मोठ्या प्रमाणामध्ये भर पडताना दिसत आहे. या संदर्भात नेमकं आपल्याला काय वाटतं? अशा प्रकारचे अनेक जण दान देत असतात. आपण देखील कोणत्या देवाला श्रद्धा आपली आहे आणि कुठे दान देता हे देखील आपण नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवा.